शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी शशांक दाते, उद्यानविद्या तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, जळगाव जामोद, बुलढाणा. आपल्या शशांक दाते कृषी ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपले सर्वांचे स्वागत करत आहोत. यावेळेचा नवीन विषय आहे संत्र्यातील नवीन किडीचा प्रादुर्भाव आणि त्याची ओळख. विदर्भातील 2-3 जिल्ह्यांमध्ये या नवीन किडीचा प्रादुर्भाव जाणवत आहे आणि ह्या किडीची ओळख म्हणजे ही आहे ग्रीन माइट्स. ग्रीन माइट म्हणजेच हिरवी कोळी. हिरव्या कोळीचा प्रादुर्भाव संत्र्यातील 3 ते 4 भागांमध्ये आढळलेला आहे. एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आढळलेला आहे. या किडीचे नियंत्रणाकरिता आणि ह्या किडीचा प्रादुर्भाव आणि ओळख कसा आहे ते आपण बघूया. या किडीचा ओळख आहे संत्र्याच्या झाडांच्या पानांवरील बाजूस गोल्डन आणि सोनेरी सिल्वर कलरचे ठिपके आपल्याला वरच्या भागास दिसतात. प्रादुर्भाव वाढल्यास झाडांच्या खोडावर सुद्धा डायबॅक सदृश चट्टे पडून फांद्या वाळण्याचा धोका होतो. वेळीच नियंत्रण न केल्यास झाडांवरील संपूर्ण पानगळ होण्याचा धोका संभवतो. ज्या पद्धतीनं लाल कोळीचा प्रादुर्भाव असतो त्याच पद्धतीनं हिरव्या कोळीचा प्रादुर्भाव राहतो. मात्र हिरव्या कोळीचा प्रादुर्भाव पानांवर मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येईल आणि पानांवरील प्रादुर्भावामध्ये पांढरे चट्टे आपल्याला प्रकर्षाने जाणवतील. या किडीचा प्रादुर्भाव साधारणतः बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील पिंपरी कोरडे गणेशपूर भागात आढळलेला आहे. तसेच विदर्भातील इतरही जिल्ह्यातील जसे की वाशिम आणि अमरावती भागात या किडीचा प्रादुर्भाव कृषी विद्यापीठातर्फे ओळख या किडीची झालेली आहे. आणि ह्या किडीचे बचावात्मक नियोजनाकरिता विद्यापीठ आणि कृषी विज्ञान केंद्र हे संयुक्तिकरित्या मार्गदर्शन सुद्धा शेतकऱ्यांना करत आहेत. या किडीच्या नियंत्रणाकरिता झाडांच्या वरील बाजूस जे गोलाकार पांढरे चट्टे पडतात आणि पुढे चालून ही संपूर्ण पानझड होत असते. त्यामुळं या झाडांवर फळ लागण आणि फुलांचं जे आहे हे सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव त्याचा जाणवू शकतो. म्हणून याकरिता जैविक नियंत्रणाकरिता अझाडिरॅक्टिन 10,000 ppmचे द्रावण 40 मिली प्रति 10 लिटर प्रमाणे फवारावे. एक आठवड्यांनी निमार्क जैविक कीटकनाशक फवारावे. मात्र उष्णतेच्या कालावधीत उष्णतामान कमी असतानाच हे आपल्याला घेणं गरजेचं आहे. रासायनिक व्यवस्थापनमध्ये अबामेक्टिन कीटकनाशक 5 मिली प्रति 10 लिटरनुसार फवारणी सायंकाळच्या वेळेस केली तर या किडीचे नियंत्रण आपल्याला सहज पद्धतीने मिळू शकते. अशा पद्धतीनं ज्याही भागात या किडीचा प्रादुर्भाव जाणवत आहे, ज्या पद्धतीनं आता चित्रात दर्शवल्याप्रमाणे आपल्या बागेत शेतकरी बंधूंना असा आढळ झाल्यास किंवा सूक्ष्मदर्शकाने आपल्याला झाडांच्या पानांवर छोटे छोटे माइट्स हे क्राउलिंग करताना दिसत असल्यास या पद्धतीने नियोजन आपण शेतकऱ्यांनी करावे, म्हणजे जेणेकरून संत्रा बागेस काही हानी पोहोचणार नाही आणि पुढील कुठलाही प्रकारचा नुकसान आपल्या बागेला होणार नाही. धन्यवाद.